माय माऊली नमस्कार. श्रीमद डोंगरे महाराज भागवत कथासार दशमस्कंद भाग 94 अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढील भाग सुरू. गोपिका विनंती करता, ये नाथ, आपल्या अधरामृताचे पान करून आम्हाला जीवदान द्या. अधरसी दुना प्याय यस्तभ. कृष्ण, तुम्ही तर जिवंत आहात, मग कसे जीवदान मागता? तुमच्या प्रेमात काहीतरी कपट आहे. आम्ही तर ऐकले की राजा दशरथाने श्री रामचंद्राच्या वियोगामुळे प्राणत्याग केला होता. राम राम कही राम कही राम राम कही राम, तनु परिहरी रघुवर विरह राऊ गयेहू सुरधाम. दशरथाचे राम प्रेम आर्थिक होते, म्हणून रामाचा वियोग होताच त्याने आपले प्राण सोडले. हेच म्हणावे खरे प्रेम. माझ्या वियोगात तुम्ही जिवंत आहात, माझ्याशी गोष्टी करीत आहात, तुमचे प्रेम निघून गेले नाही, म्हणून मला वाटते तुमचे खरे प्रेम नाही. जर तुमचे खरे प्रेम असते तर दशरथाप्रमाणे तुम्हीही प्राणत्याग केला असता. कृष्णाचे हे विधान ऐकून गोपी आर्तस्वराने गाऊ लागल्या. तव कथामृतम तप्त जीवनम कविभिर्दीनम कल्मषाहतम श्रवणमंगलम श्रीमदानंतम भुवी गृणाती ते भुरिदा जनाः. कृष्णा, हे काय म्हणतोस तू? आमचे प्रांत चाललेच होते. तुमच्या कथामृताच्या पानासाठी ते थांबले आहेत. तुमच्या कथामृत आणि नामामृताने त्यांना अडवून ठेवले आहे. तुम्ही आम्हाला भेटण्याचे वचन दिले होते, ते वचन पूर्ण होण्याच्या आशेने आम्ही जिवंत आहोत. वैष्णव तर आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत भगवंताच्या पेटीच्या आशेने जगत असतो. प्रभू, तुम्ही लीला कथा तर अमृत स्वरूप आहे. ती केवळ श्रवणाने पापाचा नाश करणारी, तिचे श्रवण मंगल आनंददायी. अन्य कथा ऐकल्याने आनंद होत नाही. विराहकुल जीवासाठी राम रासलीला जीवन स्वरूप आहे. जीवन सर्वस्व आहे. मोठमोठ्या ज्ञानी महात्म्यांनी, भक्त कवींनी या लीलेचे गायन केले आहे, श्रवण केले आहे. ही कथा तर सर्व ताप पापांचा नाश करते. केवळ ऐकल्याने परमकल्याणही करते. ती अतिसुंदर, मधुर, शांतिदायक, स्वर्गातले अमृत पुण्य जाळणारे. पण ही कथा तर पापांना भस्म करणारी. जी व्यक्ती या लीलाकथाचे गायन करील तीच या जगात सर्वश्रेष्ठ दानी समजावी.
काय तुम्ही ऐकली का कथा? ऐकली असाल तर प्रतिक्रिया तर लिहा. श्रीरामाने हनुमंताला विचारले होते की जानकी रामाच्या विरहात आपल्या प्राणांचे रक्षण कशी करीत आहे? ते हनुमंताने उत्तर दिले. काय उत्तर दिले? चला ऐका. नाम पहारू दिवस निसी ध्यान तुमार कपाट, गोचन निजपद जंत्रित जाही प्राण केही वाट. आपले नाम रात्रंदिवस पहारा देत देत सीतेचे रक्षण करीत आहे. आपले ध्यान हे द्वार आहे, नेत्र आपल्या चरणाशी निगडीत झाले आहे. असे असता प्राण बाहेर कसे जाऊ शकतील? तसे पाहिले तर विरहामुळे प्राण केव्हाच निघून गेले असते, पण बाहेर जाण्यास त्यांना मार्गच मिळाला नाही. जर आपले नाम ध्यान हे सुटून जातील तर प्राणही निघून जातील, पण सीतेचे आपल्यावर इतके प्रेम आहे की ती आपले नाम ध्यानही सोडू शकणार नाही. नाम ध्यानही जोपर्यंत बंद होणार नाहीत तोपर्यंत प्राणही जाणे शक्य नाही. सीतेचे मन, वचन, कर्म तिन्ही आपल्याशी संबंधित आहे, म्हणून तिचे प्राण निघून जाऊ शकत नाहीत. कृष्णाचे कथामृत विरहावस्थेत सुद्धा प्राणांना थोपवून धरू शकते. भगवंताची कथा सुद्धा त्याच्या सहा गुणांनी युक्त आहे. तो मोक्षद आहे, परमानंद आहे, अमृत आहे, तृप्तीचे जीवन आहे, संसार तापाने पोळलेल्या जीवांचे दुःख निवारण करणारे आहे. ज्ञानी सुद्धा कथामृताची स्तुती करतात. हरिकथा पाप नष्ट करणारी आहे. तीत वीर्यधर्माचे सूचन आहे, श्रवणास कल्याणकारी आहे. कथामृतात यश धर्म आहे, लक्ष्मी युक्त आहे, सर्वच व्याप्त आहे. ऐश्वर्य, वीर्य, यश, ज्ञान, वैराग्य, स्त्री हे भगवंताचे सहा गुण या कथामृतात आहे. वस्त्रदानापेक्षा अन्नदान श्रेष्ठ, पण कथादान सर्वात श्रेष्ठ. कथादान सर्वात श्रेष्ठ. निरपेक्ष भावाने कथादान करत आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्यावा हीच मनापासून इच्छा. कथादान करणारा खरा भक्त. ज्ञानदानाने जीवन उज्ज्वल होते, जीवाला देणे नेहमीसाठी शांती मिळते. गोपी काय म्हणताय? कृष्णा, तुझ्यासाठी सर्वस्वाचा त्याग केला नाथ, तुझ्यासाठी तर आम्ही लोक लाजही सोडली, आज तू निष्ठुर झालाय. भाई छोडा, बंधू छोडा, छोडा सगा सोये, मेरे तो गिरिलाल गोपाल दुसरा न कोई. पती सुता अन्वय भ्रातृ बांधवान अति विलक्षण्य ते अन्य च्युतागताः गतिविदस्त ओद गीतमोहिताः कीतव योषितः कस्य जे निशीहि. या श्लोकात गोपीचा संन्यास प्रगट झाला आहे. आता आमचे चित्त एक क्षणभरही अन्य कोणत्याही विषयामध्ये रमत नाही, म्हणून आता लवकर दर्शन देण्याची कृपा करा. हा विरह वेदना असह्य. मीराबाईने त्यांचे वर्णन पुढील शब्दात केले. तू मग देखे बिन कलन परत है, तडप तडप जीव जासे. किती सुंदर उपमा दिली बघा. गोपीची दर्शन लालसा कशी होती. डोळ्यांच्या पापण्या बनवणाऱ्या ब्रह्मदेवालाही त्या दोष देतात, कारण पापांच्या उघड झापीमुळे दर्शनात खंड पडतो. पापणी मिटल्यामुळे क्षणभर आम्ही दर्शनास मुकतो. एका क्षणाचाही विरह आमच्यासाठी असह्य. डोळ्यांच्या पापण्या बनवणारा ब्रह्मदेव जड, जर त्याने पापण्याच बनवल्या नसत्या तर आम्हाला आपले अखंड दर्शन घडले असते. कुटील कुंतलम श्रीमुखम च जड उदीक्षांताम पक्षक्रूद दृश्याम. नाथ, आपल्या दर्शनासाठी आम्हाला ताटकळत ठेवाल का? तुला शोधता शोधता आम्ही थकून गेलो रे. जेव्हापासून तू गेलास तेव्हापासून आम्हाला चैन नाही की शांती नाही. तूच दुःख करता आणि सुख करता. तू आम्हाला केव्हा भेटशील, केव्हा दर्शन देशील? असह्य वेदनेमुळे गोपी रडू लागल्या. केवळ गाण्याने काहीच साधले नाही. केवळ गायनच नव्हे तर रडणेही आवश्यक होते. गोपी रडू लागल्या तेव्हा परमात्मा प्रकट झाले. रुरुदु सुस्वरम राजन कृष्ण दर्शन लालसाहा. कृष्ण दर्शनाच्या इच्छुक गोपी थकल्या, हारल्या, रडू लागल्या. भगवत प्राप्तीसाठी साधना करता करता थकलेला जीव जेव्हा रडू लागतो तेव्हा दया येऊन भगवंत प्रगट होतो. गोपीसारखी रडून रडून तुम्ही देखील देवाला प्राप्त करून घेऊ शकता. फक्त डोळ्यात अश्रू नव्हे. रामकृष्ण परमहंसाने म्हटले, पत्नी पुत्र इत्यादिकांच्या मृत्यूसमयी धनसंपत्ती मिळण्यासाठी लोक अश्रूंच्या नद्या वाहवतात, पण ईश्वराचे दर्शन घडले नाही या दुःखाने देवासाठी अश्रूंचा एक थेंब तरी वाहणारे किती आहेत. आपला अनुभव सांगतात. ते म्हणतात, सायंकाळी आईचे कालीमातेचे दर्शन झाले नाही तर मी रडत असे. आई, ए आई, आजचा तर सर्व दिवस दर्शनाविनाच गेला ना, असे म्हणत रडत रडत मी जमिनीवर पडत असे. शेवटी मातेचे दर्शन होई. दर्शन प्राप्तीसाठी अतिशय व्याकुलतेने डोळ्यातून अश्रू टपकले पाहिजेत, म्हणजे भगवंत अवश्य दर्शन देईल. गोपींचा अकांत कृष्णाकडून भगवला नाही. गोपी अभिमानरहित झाल्या होत्या, नम्र झाल्या होत्या, रडत होत्या, म्हणून कृष्ण प्रगट झाला. भगवंतासाठी क्रंदन केले असता तो प्रगट होत असतो. तुम्ही दीन होऊन रडून रडून देवाला हाक माराल तर तो प्रगट होईल व अभयदान देईल. भगवंताने गोपींना वचन दिले की मी तुम्हाला सोडून कोठेही जाणार नाही. वृंदावनम परित्यज्य पादमेकम न गच्छति. आता गोपी गीत आपण बघूया. दशमस्कंदाच्या 31व्या अध्यायाला गोपी गीत म्हणतात. यात निरनिराळ्या 29 गोपींनी गीत गायले आहे. या गोपींचे प्रकार वल्लभाचार्य महाप्रभूने दाखवले आहेत. पहिला श्लोक म्हणणारी गोपी सात्विक राजसी होती.
म्हणून तिने प्रभूची प्रशंसा केली आहे. दुसरा श्लोक म्हणणारी गोपी सात्विक तामसी होती, म्हणून तिने कृष्णाला टोमणा मारला. एक श्लोक तामस गोपीने म्हटला, त्यात तिने कृष्णाला निष्ठुर म्हटले. हो, काय म्हटले? निष्ठुर. सात्विक गोपीने भगवंताचे उपकार स्मरले आहेत. चौथी गोपी श्रुती रूपा निर्गुण होती, म्हणून ती म्हणाली, आपण तर सर्व देहधाऱ्यांच्या हृदयात राहणारे साक्षी आहात, अंतर्यामी आहात. पाचव्या श्लोकात अनन्यपूर्वा सात्विक गोपीने भगवंताकडे कृपा मागितली. आपला हात आमच्या मस्तकावर ठेवा म्हणून म्हटले. सहाव्या श्लोकात अनन्यपूर्वा सात्विक तामसी गोपीने कृष्णावर आपला अधिकार दाखवून धीटपणे प्रार्थना केली. गोपी गीताचा संहार करताना महाप्रभू वल्लभाचार्यांनी सुबोधिनीत म्हटले आहे. काय म्हटले? चला ऐकूया. नै साधन संपत्त्या हरिस्तुती तुच्छती कस्यचित भक्तानाम दैन्यमे वैकम हरितोषना तोषण साधनम. भगवंत साधन संपत्तीने संतुष्ट होत नसतात. भक्तांची एकमेव दीनताच असे साधन आहे की जे त्याला प्रसन्न करू शकते. गायन प्रलाप निष्फळ ठरले तेव्हा गोपींमध्ये दैन्यभाव जागला व त्या रडू लागल्या. गोपीगीत ऐकून श्रीकृष्ण तेथे प्रत्यक्ष उपस्थित झाले होते, म्हणून काही वैष्णव या गोपी गीताचा पाठ करीत असतात. पण काही संप्रदायांना अनुसरून भगवंताचे प्रत्यक्ष दर्शन झाल्यावर गोपीगीतांचे गायन करणे निषिद्ध आहे. गोपीगीत विरहगीत आहे बरं का, मिलन गीत नाही. लक्षात ठेवा, गोपीगीत काय आहे? विरहगीत, मिलनगीत नाही. गोपींनी कृष्णाला कपटी म्हटले होते, आम्ही असे म्हणू नये. भगवंताला दया आली नाही व ते प्रगट झाले नाहीत, तेव्हा गोपींचे प्राण तडफडू लागले. लोकलज्जा सोडून त्या रडत रडत हाक मारू लागल्या, हे गोविंद हे दामोदर हे माधव, हे गोविंद हे दामोदर हे माधव. परमेश्वराला पूर्ण प्रेम हवे असते. वेडे झाल्याशिवाय परमेश्वर मिळत नाही. कामात कामामध्ये, धनात धनामागे, धनामागे भक्त देवामागे पागल होतो. जोपर्यंत जीवाला संसारातील जड पदार्थ आवडतात तोपर्यंत ईश्वराला त्याची दया येत नसते. परमेश्वराला प्रसन्न करण्याचे साधन हेच आहे की जीव व्याकुळतेने भगवंतासाठी एकांतात अश्रू ढाळत राहते. कृष्ण प्रगट झाले तेव्हा सर्वांना आनंद झाला. काही लोक प्रेम करण्यावरच प्रेम करतात, काही लोक प्रेम करण्यावरच प्रेम करतात. काही असे म्हणतात की ते कुणावरही प्रेम करीत नाही. प्रेम देणारे और प्रेम करणारा स्वार्थी होय. बालक भलेही प्रेम न करो, पण माता पिता तर त्याच्यावर प्रेम करतातच. अवधूत कोटीतील महात्मे सतत ब्रह्माकार वृत्ती ठेवतात, म्हणून ते ईश्वराशिवाय दुसऱ्या कुणावरही प्रेम करीत नसतात. गोपीने विचारले, कृष्णा, या तीन प्रकारातील कोणत्या प्रकारचा प्रेमी तू आहेस? कृष्ण म्हणाला, सख्यानो, मी या तीनही प्रकारच्या पलीकडला आहे. तुमचे प्रेम मी समजतो. माझ्या वियोगाने तुम्हाला दुःख तर झालेच, पण विशिष्ट योगाच्या ज्ञानासाठी मी हा योग दिला होता. संयोग अवस्थेपेक्षा विरह अवस्थेत प्रेमपात्राशी अधिक तादात्म्य होता येत असेत, म्हणून वियोगालाही एक प्रकारचा विशिष्ट योग म्हटले आहे. या योगाचे दान करण्यासाठीच श्रीकृष्ण दृश्य झाले होते आणि त्या प्रकाराने गोपींना अधिक जवळ केले होते. या योगात गोपी अशा तल्लीन झाल्या होत्या की विरह अवस्थेतही अंतरंगात त्या संयोगाचा अनुभव घेत होत्या. या योगात तुमच्यापेक्षा मलाच अधिक व्यथित व्हावे लागले. तुम्ही तर सर्व एकमेकीचे सांत्वन घेत होत्या. या वियोगात तुमच्यापेक्षा मलाच अधिक व्यथित व्हावे लागले. तुम्ही एकमेकाचे सांत्वन घेताय हो. व्याकुळ ललितेचे विशाखा सांत्वन करीत होती, तर विशाखाने चंद्रावली, पण एकटे मी एकटाच रडत होतो. माझे सांत्वन करणारा दुसरा कोणी नव्हता. सख्यांनो, तुम्ही माझ्याच आहात, पण तुम्हाला अभिमान झाला होता. त्या अभिमानाला नष्ट करून तुमचे मन माझ्यात केंद्रित करण्यासाठीच तुम्हाला विराग्नीत जळावे लागले. माझ्याबद्दल कुभाव ठेवू नका. देवांचे आयुष्य घेऊनही मी तुमची सेवा करू लागलो तरी तुमच्या प्रेमाचे ऋण मी फेडू शकणार नाही. आता मी तुम्हाला सोडून कोठेही जाणार नाही. जीव मात्र गोपी होत जीव विशुद्ध होऊन नम्रतापूर्वक प्रभूजवळ गेला तर ते अवश्य दर्शन देतील. कृष्ण म्हणतात, मी तर तुमचा जन्म जन्मांतरीचा ऋणी आहे. मी तुम्हा सर्वांच्या ऋणातून कधीही मुक्त होणार नाही. माझ्या सख्यांनो, तुम्ही माझ्यासाठी प्रपंचाच्या बेड्या तटातट तोडून टाकल्या. योगी जन त्या सहजासहजी तोडू शकत नाही. आपले हे मिलन सर्वथा निर्मळ निर्दोष आहे. जरी मी अमर होऊन अविनाशी देहाने अनंत काळपर्यंत तुमची सेवा, प्रेम, त्याग यांचे ऋण फेडण्याचे प्रयत्न करू लागलो तरी ते फिटू शकणार नाही. तुम्ही मनात आणले तर आपल्या सौम्य स्वभावानेच मला ऋणमुक्त करू शकाल. न पारयहम निरवध्य संयुजाम स्वसाधुकृत्यम विबुधा आयुषदपि वाहा. या या माभजंदु जर्जर रोग शृंखलाः सरुच्च तद्वाहा प्रतियातु साधुनः. भगवंताचे रामावतारात हनुमानचे ऋणी राहिले, तर कृष्णावतारात गोपींचे ऋणी राहिले. श्रीरामाने हनुमंताला म्हटले होते, प्रति उपकार करू का तोरा, सन्मुख होई न सकत मनमोरा. भगवंताला आपले ऋणी बनवून ठेवा, त्यांच्याकडे तुम्ही काही पण मागू नका, म्हणजे मग ते तुमचे ऋणी राहतील. भगवान श्रीकृष्ण गोपींचे ऋणी आहेत, म्हणूनच ते वृंदावन सोडून इतर कुठेही जाऊ शकत नाहीत. वृंदावनम परित्यज्य पादमेकम न गच्छति. द्वारकेतील मिलनेत मर्यादा आहेत, तर गोकुळातील लीलेत प्रेम आहे. श्रीकृष्ण रसस्वरूप आहे. हे मिलन पंचभौतिक जड शरीरांचे नव्हते, कारण ते शरीर तर विराहग्नीत जळून भस्म झाले होते. हे तर आत्म्याचे रसात्मकाशी ऐक्य होते. गोपीश्वराच्या भेटीसाठी तडफडत होत्या. वियोगात प्राण तडफडतात तेव्हा कुठे ईश्वर प्राप्ती होते. परमेश्वराचा वियोग हाच सर्वात मोठा रोग होय. श्रीकृष्णाचा विरह हेच कठीणतम दुःख होय. प्रभूंच्या विरहात सुद्धा प्रपंच रंगून जाण्यासारखे अन्य कोणते महापाप आहे. नरकातील किडे नरकातच आनंदाचा अनुभव घेतात. जीवाची अशीच दशा, त्याला विषयातच सुख आढळून येते. जीव भोगी आहे म्हणून तो सदा रोगी व म्हणून दुःखी असतो. जीव जोपर्यंत ईश्वराला भेटण्यासाठी आतुर होत नाही तोपर्यंत ईश्वराची भेट होत नाही. रासक्रीडेत अद्वैत आहे. योगाचा अर्थ आहे जीव आणि ईश्वराचा अर्थ आहे संयोग. रासक्रीडा महायोग. विरहाग्रीत गोपींची पंचमहाभौतिक शारीरे जळून भस्म झाली. त्या रसस्वरूप प्रभूंचे चिंतन करीत होत्या. असे झाले म्हणजेच भगवंताशी ऐक्य होते. शरीर मलिन झाले म्हणून ते जाळाल्याशिवाय त्याचे देवाशी ऐक्य होत नाही. सतत भजन करीत गेल्याने शरीर दिव्य होते, त्यांना भगवत प्राप्ती होऊ शकते. या लीलेत प्रेम आहे, मोह नाही. प्रेम अंतरंगात आहे तर मोह बहिरंगात असतो. प्रेमाला त्यागाची अपेक्षा आहे, मोहाला उपभोगाची. प्रेम विरहात पुष्ट होते, मोह संयोगात पुष्ट होतो. वियोगात प्रेमपात्राचे सतत स्मरण असते. वियोग एक प्रकारचा योगच आहे. श्रीकृष्णाने या विशिष्ट योगानेच दान गोपींना दिले. रासक्रीडेत लौकिक कामचेष्टा नव्हत्या. या ठिकाणी आपण ऐकलंय की रासक्रीडेत लौकिक कामचेष्टा नव्हत्या. भागवताची कथा सांगणारे श्री शुकाचार्य ब्रह्मनिष्ठ महामुनी आहेत. ते लौकिक कामाची वार्ता सांगू शकत नाही. भागवताचा श्रोता होता परीक्षिती, जो मृत्यूच्या किनारी बसून कथा श्रवण करीत होता. त्यालाही काम उपभोगाच्या गोष्टी ऐकण्याचे काही प्रयोजन नव्हते. मरण जवळ आलेल्या व्यक्तीला काम उपभोगाच्या गोष्टीची काय गरज? रासक्रीडेत श्रीकृष्ण गोपी यांचे ऐहिक मिलन नव्हते. गोपींचे पंचभौतिक देह तर त्यांच्या त्यांच्या घरात होते. येथे तर त्यांचे सूक्ष्म देहांचे मिलन होते, आत्ममिलन होते. आता या पुढील भाग पुढच्या भागात बघूया. स्वान स्वान दारान स्वपार्श्वस्थान मन्यमानः व्रजौकसाः खलु कृष्णाय न असूयन. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.